नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय अमरावती जिल्ह्यामधील मोर्शी या गावामध्ये. तिथे एक छोटंसं गाव आहे निंबी म्हणून, तर तिथे आपण आलोय अं, साबळे नितीन साबळे नितीन साबळे यांच्या शेतामध्ये.
नितीन साहेब.
तर तुम्ही एक बाग बघू शकता, एकदम हिरवीगार बाग दिसते. त्याच्यानंतर याचं अंतर तुम्ही बघू शकता, अंतर यांचं आहे वीस बाय पंधरा. हे जे अंतर आहे हे वीस फूट आहे आणि झाड टू झाड पंधरा ठेवलेलं आहे. तर याचा फायदा यांना काय झाला हे तुमच्या समोर आहे. झाडाचा घेर बघा, त्यानंतर झाडाची गोलाई आणि दुसरा विषय म्हणजे सूर्यप्रकाश डायरेक्ट खोडावर पडतोय, त्यामुळं याचा जो फुटवा दिसतोय आपल्याला ते एकदम चांगला आहे.
खाल्ले खाल्ल्या फक्त दोन तीन शब्द.
काय आपल्याला इथे जे आहे काय झालंय, आंबेबार लागलाय कुठं कुठं. तर आंबेबार आपल्याला नको होता, कारण हा आपण मृगबारासाठी ठेवलेला बाग आहे. आणि आंबेबार असल्या झा- लागल्यामुळे होते काय की दोन्ही बारामुळं त्याला अं, ताकद दोन्ही बाराला देण्यासाठी पुरत नाही, ते झाडाचं इनबॅलन्स होते. आणि आपण कितीही दिलं तर झाडाने ते घेतलं पाहिजे महत्वाचं. तर आपण समजा त्याला दुप्पट जरी खात दिलं तर ते जर त्यांनी घेतलं नाही तर झाड वीक होते, काळी पडते आणि कालांतराने झाड संपून जाते. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर ज्यांना असा दुहेरी बाग बहार येतो, आंबे बहार प्लस मृग बहार, तर त्या शेतकऱ्यांनी झाडाची खूप जास्त काळजी घेण्याची गरज आहे. आता आपण इकडचा काही तुम्हाला घेर दाखवतोय झाडांचा. आता इकडे जर आपण बघितलं तर असं वाटतंय की ह्या तानावर बिलकुल नाही आहे, जे की आपण सोडायचं आहे अजून, पण टेम्परेचरमुळे आपल्याला इथून पुढे तानावर गेला पाहिजे. आज तारीख आहे पंचवीस मार्च, आपण एक दहा ते पंधरा दिवसामध्ये याला तानावर सोडून देणार आहे. आणि आंबेबार जो आहे याच्यामधला तो एक दहा पंधरा टक्के गळेल, खराब होईल, पण बाकीचा तो हार्वेस्टिंगला येणारच आहे. आता राहिलं काडीमध्ये स्टोरेज, तर ते बघा आपण जे मागचे आता पंधरा दिवसापासून यांना ट्रीटमेंट देतोय, तर दाखवा शेतकरी बांधवांना जे काडीमध्ये स्टोरेज कसं असते. आता हे जे काडी बनलेली आहे हिरवी, तुम्हाला हिरवी दिसते, त्याच्यामध्ये डोळा फुगलेला दिसतोय, यालाच आपण म्हणतोय की स्टोरेज वाढत आहे. हे बघा असे. आणि कमी स्टोरेज असणारी फांदी कोणती, तर हे कमी स्टोरेज असणारी फांदी हे बघा दिसते ना, तर ही कमी स्टोरेज असणारी फांदी म्हणू शकतो आपण. तर याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के फांद्यांमध्ये आपल्या मागच्या ज्या वीस दिवसापासून आपण जे ट्रीटमेंट करतोय, तर ट्रीटमेंट तीच की जी तुम्हाला मी सांगितलेली आहे की आपण तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस हे खालून सोडतोय अल्टरनेट, त्याच्यानंतर वरून आपण मायक्रोट्रेन आणि तेरा झिरो पंचेचाळीसचा स्प्रे घेतला. इथून पुढे आपण बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे घेणार आहे. तर असे हे दोन तीन स्प्रे राहील अजून स्टोरेज वाढण्यासाठी, कारण हे झाड जे आहे ह्या झाडाच्या गोलाई, स्ट्रक्चर आणि हाईट रुंदीनुसार ह्या झाडामधून आपल्याला कमीत कमी पंधरा कॅरेट ते बारा बारा ते पंधरा कॅरेटचं अपेक्षित आहे, जेणेकरून अडीचशे ते तीनशे किलो मालाला एका झाडाला आलाच पाहिजे, तरच या झाडाचा आणि एवढ्या जमिनीचा आपल्याला मोबदला मिळू शकतो. आणि त्याच्यानंतर हे जे अशा फांद्या असते लवचिक, तर लवचिक फांद्यांना काय आहे की आपल्याला <coughs> आता बघा इथून यांनी कट मारला होता, इथून कट मारल्यामुळं हे लांब फटके फेकले पण याला फुटवा पण आला तेवढाच, तर फळ वाढलं. पण लवचिक फांद्या शक्यतो शेतकरी बांधवांनी ठेवू नये, त्या तुटण्याची शक्यता असते. माल खूप मोठा झाल्यावर म्हणजे साईज झाल्यावर फांदी जर मोडली तर तो माल वाया जातो. आता दुसरा विषय म्हणजे याला आपण बेसल डोस जो आहे तो अजूनपर्यंत दिलेला नाही, कारण याच्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल जास्त काम केलंय मागच्या डिसेंबर जानेवारीपासून. तर वॉटर सोल्युबल मॅनेज केल्यामुळं इथे आपल्याला बेसल डोसची गरज वाटत नाहीये, तो आपण जून महिन्यानंतर टाकणार. अजूनही याला दोन तीन डोस वॉटर सोल्युबलच्या राहिलेले आहे. त्याच्यानंतर ओ एस सीचा फवारा पण याला झालेला आहे, आर्थोसिलिसिक ॲसिड. आता आपण याला घेणार आहे बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि झिरो बाउन्सचे दोन स्प्रे, जे की एक एक महिन्याच्या टप्प्याने येणार. आता एक पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राहील आणि त्याचा पुढचा फवारा राहील तो मेच्या पहिल्या आठवड्यात. त्याच्यानंतर ताण कसा आहे ते आपण परत आल्यावर बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. आता आपण चर्चा करूया हे बागेत जे बघतात म्हणजे साबळे सरांचे जे सहाय्यक आहे त्यांच्याशी. तर नमस्कार सर, मला सांगा आता हे झाडं किती वर्षाचे?
नमस्कार. हे नऊ वर्ष.
नऊ वर्षाचेच आहे, बरोबर. तर नऊ वर्षामध्ये आपल्या आता मला वाटते तीन पीक झाले असतील ना, तीन किंवा चार पीक झाले असतील.
हा तीन.
तर सगळ्यात चांगलं पीक ह्या वर्षीचं आहे की त्याच्या आधीच आहे?
ह्या या वर्षी.
या वर्षी सगळ्यात चांगलं पीक निघालं आणि तुम्हाला पैसे पण चांगले झाले यांना, म्हणजे नऊ लाख रुपये झाले आणि छत्तीस टन माल यांनी काढलाय. आणि याच्यामध्ये तुम्हाला आपण मी जे दोन तीन महिन्यापासून तुम्हाला ट्रीटमेंट देतोय तेव्हापासून तुम्हाला झाडामध्ये बदल किती वाटला?
भरपूर वाटला.
भरपूर वाटला. फळांची क्वालिटी झाली आणि टनामध्ये पण जे वाढ झाली.
हा.
आता यांनी आधी विकला होता पण तेवढा माल व्यापाऱ्यांनी पण अपेक्षित अपेक्षित केला नव्हता की छत्तीस टन माल निघेल आणि छत्तीस टन माल निघाला. तर छत्तीस टन माल निघाल्यामुळे व्यापाऱ्यालाही परवडलं आणि आपल्या झाडाची बिलकुल झीज झालेली नाही. आता छत्तीस टन मालाच्या हिशोबाने तुम्हाला जर झाड एरिया बघितला, झाडाचा ग्रीनरी बघितली तर असं वाटत नाही की छत्तीस टन याच्यातून माल हार्वेस्ट केलाय आणि आंबेबार पण थोडा लागलेला आहे. तर याच्यात आता आपल्याला इथून पुढे जे आता आपण मागच्या दीड महिन्यापासून जे ट्रीटमेंट करतोय कशासाठी, स्टोरेजसाठी, हेच आपल्याला अजून दोन डोस आपल्याला देऊन पाणी बंद करायचंय.
हो.
तर आपण एक दहा ते वीस तारखेच्या दरम्यान टेम्परेचर बघून पाणी बंद करणार आहे. आणि हे जे जमीन आहे मध्यम हलकी जमीन आहे, खूप डीप सॉईल नाही आहे, म्हणजे डीप सॉईल म्हणजे खूप काळी जमीन नाही आहे, बरोबर ना? ही खोलवर किती, हे हे जे काळवट दिसते हे किती खोल असेल?
हे तरी असेल आठ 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 एखादा असेल माती.
आठ हात, म्हणजे समजा दहा बारा फूट अशी, आणि मध्यम हलकी येते.
हां, दहा बारा.
आणि याच्यामध्ये आता तुम्ही तानावर सोडायचा प्र- कधी सोडणार होते तुमच्या तुमच्या अंदाजे, मी सांगायच्या ऐवजी?
म्हणजे आता पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात. जसं की आपण यांना सांगितलंय की दहा ते वीसच्या दरम्यान आपण तानावर सोडू, त्यांचं पण तेच म्हणणं होता की त्याच तारखेच्या आसपास ते सोडणार होते.
हा.
फक्त आपण काय आहे की योग्य दिशा दाखवतोय. करायचं शेतकरी बांधवांनाच आहे, ट्रीटमेंट सगळी शेत- शेतकरी बांधवांनाच करायची, काळजी सगळीच घ्यायची. फक्त आपण दिशा दाखवायचं काम, कोणती गोष्ट कोणत्या वेळेत करायची, तर त्याचा फायदा यांना मागच्या तीन महिन्यापासून होतोय आणि इथून पुढे पण होत राहील. आता मृगबारासाठी आपल्याला जे तुम्हाला दोन स्टोरेजचे स्प्रे सांगितले.